विचार कोण करणार आहे? का भावनेच्या भारत वाहत जायचं आपल्याला? मित्रांनो, खूप काही बोलण्यासारख्या गोष्टी तुम्ही समजून घेतलं पाहिजे. आज काय म्हणतात ते मी एक सांगतो तुम्हाला. त्यांनी आता काय म्हणले ते स्टेटमेंट आहे मनोज जरांगेचं, 2 मिनिट तुम्हाला लगेच सांगतो, एक दोनच मिनिट समजून घ्या काही गोष्टी. काय चाललंय कुठल्या लेवलला, कुठे बोलले धनंजय मुंडे साहेब आज, काय काल काय बोलले, परवा काय बोलले, 3 महिने झाले ते काय बोलतायत का? काहीच नाही. ऐका, धनंजय मुंडे मजा करावी, राजकारण करावं, पण मराठ्यांच्या नादी लागू नये. कधी लागले? अरे मराठ्यांचे आमदार बनवले ना मुंडे परिवाराने. कुणी बनवले मराठ्यांचे आमदार? कोणी बनवले? मुंडे परिवाराने बनवले, गोपीनाथ मुंडे साहेबांनी बनवले. अरे माजलगावचा म्हातारा आमदार हो, कोणी बनवला? ते तिकडे विदेशी पंडित बोलते क्षत्रिय. अरे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना साथ दिलेले 18 पगड जातीचे ओबीसी बांधव आम्ही. तुम्ही कुठे होते त्यावेळेस? निजामांची चाकरी कोण करत होत? निजामांची कोण करत होत? आपला मराठवाडा निजामांच्या तावडीत होता. आपण सुतार, रवळ, सांबा, न्हावी, वंजारी, धनगर, आपण आपल्या कामात होतो, काहीतरी करत होतो मराठवाड्यात. पण ओबी आपल्या या मराठवाड्यामधला कोणता घटक होता निजामांच्या सोबत? तुम्हाला माहिती आहे का कोण होता? माहिती आहे ना? येस, ते माहिती असलं पाहिजे आपल्या सगळ्यांना. ठणकावून सांगा, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना साथ दिलेले माणसं. आम्ही छाती टोकून सांगा, जीवा महाले असतील, तानाजी मालुसरे असतील, कोण माणसं आहेत? ओबीसींची माणसं आहेत. आम्हाला या लेवलला जाऊन काढायचं नव्हतं, परंतु ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना अख्खा संपूर्ण हिंदुस्थान आराध्य दैवत म्हणतो, तुम्ही एका जातीमध्ये त्यांना मांडायचं पाप करू नका. तुम्ही एका जातीला अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी एका जातीमध्ये मांडायचं. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीचं स्वराज्य निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी गोरगरीब रयतेचं राज्य निर्माण केलेले. तुम्ही काय सांगता आम्हाला? आज अनेक गोष्टी आहेत आमच्यासारख्या जे आवाज उठवणारे गोरगरिबाच्या घरातली पोरं आहेत, त्यांच्या फेसबुकवर जाऊन तुम्ही शिवे जाता, आई बंद करता. आम्हाला शब्द नाहीत का, आम्हाला बोट नाहीत, परंतु आम्हाला भगवान बाबाचे संस्कार आहेत आमच्यावरती. सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं. राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा विचार घेऊन चालणारी माणसं आहेत आम्ही. गोपीनाथ मुंडे साहेबांसारखे एका नात्र्या गावामधून दिल्लीच्या तख्त हलवणारा माणूस गोपीनाथ मुंडे साहेब. तुम्ही कोण आहे? आणि आजकाल गोष्ट नवीन चालू केली. अरे स्वप्नात विचार करू नका. काय म्हणते बरं, आता काय म्हणायचं त्यांना उत्तर देऊ. बीड जिल्हा कुणाचा बालेकिल्ला? अरे असं होत नसते. 4 दिवसात आणि 1 वर्षात आले ह्याच्या मायला ह्याच्या मला माझ्या माता भगिनी तुम्हाला बोलायचं नाही ते असं काही बोलून होत नसतंय ते.
त्यासाठी काय लागतं? रक्तामध्ये संघर्ष असा लागतो, रक्तामध्ये. जे गोपीनाथ मुंडे साहेबांनी या बीड जिल्ह्यामधल्या विस्थापित, मग तो मराठा असेल, धनगर असेल, वंजारी असेल, माळी असेल, या विस्थापिताच्या पोराने गोपीनाथ मुंडे ह्या नावानं आपल्या सर्वांच्या समोर आणलेले बांधवांनो. आणि काय कुणाला शिवाय देते? म्हणजे आज परिस्थिती थोडी, समय बहुत बलवान होत आहे, आमचा पण समय येणार आहे. थोडा दम काढा म्हणा, जरा थोडा दम काढा. हे अनेक गोष्टी आहेत. हाके सरांचे या ठिकाणी आगमन होणार आहे थोड्या वेळामध्ये. हाके सर सविस्तर, म्हणजे आम्ही या व्यासपीठावरचे कोणच बोलू शकत नाही. ऐका, आम्ही त्यांच्या एवढं महत्वपूर्ण अभ्यासू कोणच बोलू शकत नाही. आज एकटा वाघ मानलं पाहिजे खरंच लक्ष्मण हाके सरला. नागपूरमध्ये होते ते, नागपूरमध्ये. आणि विजय शेख पंडित आलं. विजय शेख पंडितला पण आता दाखवूनच द्यायचं एकदा की ओबीसीची ताकद काय. आणि इथलं जे आहे ना, 80 वर्ष झाले, जावं ना बाबा, एखाद्या माणसाला गोरगरिबाला संधी द्यावी बरं. आम्हाला नको रे देऊ. तुझ्याच मराठा समाजामधले एखादं पोरग आणखी पुढं माजलगाव मतदारसंघात काय दुखतंय का? हा, दुखायला लागले का? म्हणजे घराणं पाहिजे, राजकारण पाहिजे. परत म्हणायचं की आम्हाला विचारत नाही, मंत्रीपद देत नाही. कशाला पाहिजे तुम्हाला मंत्रीपद? जातीवाद करायला पाहिजे का मंत्रीपद? तुमची घरं जाळण्याचा प्रयत्न केला नाही, नाही त्याची गरजच पडणार नाही हो. मुंबईची आमची काय गरज आहे? काय गरज आहे? अरे बाबांनो, महाराष्ट्रामध्ये 8 करोड ओबीसी आहे, हे माहिती का तुम्हाला? 8 करोड हे काय साधा आकडा नाहीये. हे येतंय काहीतरी आपलं तिथं बसायचं आणि म्हणतंय 6 करोड मराठा बांधव. अरे आम्हाला अभिमान आहे ना, आमच्या गोरगरीब मराठा बांधवांचा आम्हाला अभिमान आहे. परंतु तुझ्यासोबत जे माधुरटेपाण्याची भाषा वापरतात त्यांना ठोकायची कधीही आमची तयारी आहे. लक्षात घ्या. ते शिकवायचे इकडे बीड जिल्ह्यामध्ये, अगर मराठवाड्यामध्ये, अगर महाराष्ट्रामध्ये, आम्ही कुठंच कमी नाहीये. 8 करोडांची संख्या आमची, 8 करोड. इथं धनगर बांधव आमचा ज्येष्ठ बंधू आहे महाराष्ट्रामध्ये, वंजारी बांधव 1.5 करोड आहे. या ठिकाणी ओबीसीचा इतर आपले माळी बांधव 2 करोड आहेत. बंजारा आमचा बंजारा समाज इथं 1.5 करोड ते 2 करोड आहे. तुम्ही काय सांगायला लागले आम्हाला? बरं, आजपर्यंतचे आमदार खासदार कोणी केले हो? ह्या महाराष्ट्रामधले लाभलेले जेवढे मराठीचे मंत्री आहेत ते ओबीसीच्या भरोश्यावर झालेत. आणि एकदा बघायचं जर ओबीसीची ताकद तर आता 2029 ला बघू जनता काय ते. फक्त माझी भगवान बाबांच्या चरणी एक प्रार्थना आहे आज घडीला, हे जे संकट आलेलं आहे ओबीसी वरती, भगवान बाबा करो एकदा ते संकट दूर व्हावं, ह्यांना कळेल ओबीसी काय असतो ते. एवढं बोलतो. आपण सगळेजण एवढ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. मावळ्यांनो, बांधवांनो, मावळा म्हणजे काय फक्त तिकडेच नसतो, आपण हे मावळे, खरे मावळे आपणच आहे रे बाबा, हो. जरा समजून घ्या.
ए, समजून घ्या, येत्या 19 सप्टेंबरला केज मध्ये विराट मोर्चा होणार आहे ओबीसींचा. आजच बैठक ठरली, आजच बैठक झाली. न भूतो न भविष्य असा मोर्चा त्या केज मध्ये एकदा काढून दाखवायचा आहे. मुंबई बिंबई फिकी पडली पाहिजे हे दाखवा एकदा फक्त. आणि ज्यांना नाही वाटतंय ना की एवढी लोक उतरली तेवढी लोक उतरली, फक्त एक भोगलवाडीची सभा ही मेळावा आहे, मेळावा सभा नाही, सॉरी मेळावा आहे. ह्या भोगलवाडीच्या मेळाव्यामध्ये त्यांना एकदा नंतर दाखवा, हे वादळ ओबीसीचं उठलं म्हणजे भले भल्यांना गार केल्याशिवाय राहत नाही. एवढं एकदा समजून सांगा. माझ्या एका तरुण भावाला विनंती आहे, आपण सर्वजण सतर्क राहा, सतर्क. तुमच्या गावामध्ये ज्या सरकारने कमिटी काढली आहे, ग्रामसेवक, तलाठी आणि काय ना ते कृषी सहाय्यक, हे ठरवणार का प्रमाणपत्र कोणाला द्यायचं, ह्यांच्याविषयी लक्ष ठेवा. एखाद्या गावामध्ये 10 ओबीसी असतील त्यांनी लक्ष ठेवा. खोटे प्रमाणपत्र देऊन ओबीसी बांधवांचं या ठिकाणी अन्याय करण्याचं काम हे सरकार करतंय, हे आपल्याला हाणून पाडायचंय. आणि येत्या 19 तारखेला येणार ना तुम्ही केसमध्ये यावं लागतंय. आता वाट नाही बघायची, मुंबई बिंबईची गरज नाही म्हणलं तुम्हाला. आपण हाय तुमच्या गावामध्येच बहुत प्यारे आहेत आपण, त्याच्यामुळे ते काळजी करू नका. या ठिकाणी केजला तुम्ही सगळेजण 19 सप्टेंबरला शुक्रवार आहे, त्या दिवशी सकाळी 11 वाजता सगळ्यांनी ताकदीनं या असं मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो. आणि आम्हाला हे करायचं नव्हतं, गोपीनाथ मुंडे साहेबांची शिकवण नव्हती. आज आम्ही आमचा पक्ष बाजूला ठेवून आज ओबीसी म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. गोपीनाथ मुंडे साहेबांची शिकवण ही नव्हती जातीवाद करा, परंतु या ठिकाणी आम्हाला आमच्या समाजासाठी आणि ओबीसी साठी रस्त्यावरती आणण्याची पाळी तुम्ही आम्हाला आणली आणि ह्याच्या पश्चाताप तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कळतील. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, 10 म्हणजे काय ते वेडा बिडा समजत तिकडे तुम्हाला ते एसटी बिष्टी नाही, इथं केजचा आणि केजचा बरं का, 10 म्हणजे आपलंच आहे. ओके ठीक आहे, चला मग धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकच पर्व, अमर रहे अमर रहे. छगन भुजबळ साहब तुम आगे बढ़ो, लक्ष्मण हाके सर तुम आगे बढ़ो.